पिकांच्या पद्धती बदलल्या की उत्पादनातही बदल होतो, तो शेतकऱ्यांना पाहता यावा यासाठीच बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रानं कृषी प्रदर्शन दरवर्षी आयोजित केलेलं आहे आणि यामध्ये दरवर्षी नवनव्या पिकांच्या जाती शेतकऱ्यांना दाखवल्या जातात. यावर्षी डाळिंबाच्या बाबतीत नेमकं काय केलं याविषयी सांगतायत बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ महेश जाधव सर. जाधव सर, यावेळीचे डाळ डाळिंबामध्ये काय वेगळं असणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना काय फायदा होईल?
निश्चितच सर, दरवर्षी आपण बघतो शेतकऱ्यांना भाजीपाला पिकं किंवा इतर पिकाविषयी माहिती देतो, पण फळ पिकाचा ओढ पाहता त्यातले डाळिंब पिकामध्ये लोकांचं अट्रॅक्शन किंवा इंटरेस्ट पाहता चालू वर्षी लोकांना आपण एक खोड तंत्रज्ञान या प्रकारे आपण डाळिंबमधलं शेतकऱ्यांना माहिती देत आहोत. त्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एका खोडावरती डाळिंब पीक उत्पादन जे सहसा शेतकऱ्याला पॉसिबल होत नाही, स्टेजिंग आपण म्हणूया, तशा प्रकारचं आपण स्टेजिंग तंत्रज्ञान लोकांना डाळिंबमध्ये दाखवतोय.
म्हणजे स्टेजिंगचं म्हणून आपण
त्यात तुम्ही जर बघितलं तर जमिनीपासून साधारण अडीच ते तीन फूट खोडेवरती उंचीपर्यंत आपण सिंगल खोड ग्रो करतोय. त्यावर कोणत्याही प्रकारचे फूट ठेवत नाही, त्याला कोणत्याही फुटून फुटी फुटू नये त्या अनुषंगाने आपण याला एक वरती पॉलिस्टरचं कापड लावलेलं आहे, जेणेकरून त्यावरती पिनहोल बोरर असेल किंवा स्टेम बोररचा अटॅक राहणार नाही. आणि येस येस तशा प्रकारे आपण ते पूर्ण जमिनीपासून पूर्ण पहिल्या फांदीपर्यंत कव्हर केलं.
कुठल्याही कीड रोगाचा प्रादुर्भाव राहणार नाही आणि त्याला कुठल्या फांद्याही फुटणार नाहीत.
येस येस तशा प्रकारे आपण पूर्ण कव्हर केलेलं आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर वरती आपण एक साधारण व्ही आकाराचं स्ट्रक्चर आपण तार तयार केलेलं आहे, म्हणजे यामध्ये आपण जी आय तार वापरू शकतो किंवा प्लास्टिक वायर पण वापरू शकतो.
बरोबर आहे,
आणि त्याच्यावरती पूर्ण ब्रँचिंग आपण डेव्हलप करत आहोत. म्हणजे तुम्ही जर बघितलं झाडाच्या दोन्ही साईडला आपण ब्रँचिंग ग्रो करतोय आणि त्याच्यावरती पुढं प्रायमरी ब्रँचेस, सेकंडरी ब्रँचेस आणि टर्शरी ब्रांचेसवरती आपण माल त्यावरती फळ घेण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. ह्या स्टेजिंगचा नेमका काय फायदा होईल?
ह्यात जनरली काय होतं डाळिंबमध्ये आज बघतोय की आपण लोक पहिली बाग बहार धरतात, बहार झाल्यानंतर त्याला झाडाची ताकद बघून त्यावरती सेटिंग पकडतात आणि जवळ माल तयार होतो त्यावेळी मग त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करतात. पण तशा कंडिशनला अडचण अशी येते की जोराचा वादळ वारा झाला, पाऊस झाला तर झाड कोलमडण्याची शक्यता असते किंवा झाडाची नैसर्गिक प्रतिकारशक्ती कमी होते.
त्यामुळे फळ पण गळतात.
येस, ह्या झाडामध्ये तुमचं काय होते क्वालिटी तुम्हाला स्टेजिंग मिळते, त्यामुळे झाडाला जो फुल सपोर्ट आहे, नॅचरल जो सपोर्ट तो मिळतोय आणि झाड आयडीला अशा पद्धतीनं त्यामध्ये ग्रो होते. आपण जनरली बघतो की जुनी पद्धत आहे त्यामध्ये लोक मल्टीस्टेम म्हणजे दोन किंवा तीन खोडं एका झाडाच्या बुडामध्ये दोन किंवा तीन खोडं ठेवतात आणि त्यावरती झाड ग्रो करतात. मग त्यामध्ये आपण बघतो की अशा प्रकारची दाटी त्या ठिकाणी खूप होते. मग तशा ठिकाणी रोगकिडीचा प्रादुर्भाव हा जास्त राहतो किंवा पिकाची एकसारखी वाढ होत नाही. एक फांदी लहान राहते, एक मोठी राहते, एका फांदीला माल जास्त लागतो, एका फांदीला माल कमी लागतो. पण त्याच कम्पेरेटिव्ह जर आपण सुधारित पद्धतीमध्ये जर बघितलं त्यामध्ये तुम्हाला पूर्ण झाडाची कॅनोपी एकसारखी डेव्हलप करता येते, प्रत्येक फांदी एकसारख्या आकाराची, एकसारख्या लांबीची आपल्याला तयार करता येते. आणि जो माल आहे म्हणजे आमचा प्रयत्न असा आहे की ह्याला पहिल्याच वर्षी आमची जी आता टार्गेट आहे ह्या वाणाला आम्ही जवळजवळ चौदा ते अठरा किलो माल आम्ही आत्ता घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
मला एक सांगा, प्रत्येक वेळी शेतकरी विचार करतो त्याच्या उत्पादन खर्चाचा.
बरोबर.
जर स्टेजिंग करायला गेलं तर त्याला खर्च वाढणार आहे, तो खर्च किती प्रमाणात वाढेल आणि याच्या तुलनेत जर तो खर्च वाढला तर त्या उत्पादन खर्चाचा आणि उत्पन्नाचा मेळ कसा घालेल शेतकरी?
येस येस तुमचा मुद्दा अगदी रास्त आहे. जनरली तुम्हाला जसं म्हणलं की रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये शेतकऱ्याला दरवर्षी खर्च करावा लागतो, पण तुमचं उत्पादन आहे त्याच्या अगेन्स्ट आपल्याला तीस ते पस्तीस टक्के खर्च करावाच लागतो. त्यामुळे त्याला लागणारं ग्रो कवर असेल किंवा क पॉलिस्टरचं कापड असेल, तार असेल, सपोर्ट असेल, ह्यात आपण काय करतो, जे आपल्याकडे उपलब्ध मटेरियल आहे त्यामध्ये अँगल्स असतील किंवा जे तार असेल ते आपण वापरतो. म्हणजे जरी म्हटलं तरी तुमचा सिंगल टाईमला जो खर्च आहे साधारण सव्वा ते दीड लाख हा तुमचा सिंगल टाईम खर्च होणार आहे. त्यावर तुमचं जोपर्यंत डाळिंब बाग आहे त्यावर तुम्ही त्यावरती माल हार्वेस्ट करणार करू शकत आहात. त्यामुळे तुमचा होणारा खर्च हा वन टाईम आहे. फक्त आपल्याला दरवर्षी झाडाची छाटणी जी आहे बहार संपल्यानंतर ते आपल्याला आवर्जून आणि व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे.
याचा उत्पादनामध्ये किती प परिणाम होईल किंवा उत्पादन काय वाढ वाढू शकतं का ह्या नेहमीच्या प्रक्रियेच्या तुलनेत?
येस, आता आपण काय करतो की जे नवीन डाळिंबाचं विकसित वाण आहे, शरद किंग नावानं आहे, जे औरंगाबादचे यस यस औरंगाबादचे प्रगतशील शेतकरी आहेत श्री विठ्ठल भोसले सर, यांनी हे वाण विकसित केलेलं आहे.
हे शरद किंग आहे,
ह्या वाणाच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर भगव्यातून निवड पद्धतीने विकसित केलेलं असं हे वाण आहे, ज्याचं यस येस सर नवीन वाण आहे.
हे नवीन आहे का?
त्यामध्ये सरासरी फळ जरी म्हणलं तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमचं आपल्याला सर फळ हे मिळणार आहे. म्हणजे साधारण पहिल्या चौदा महिन्यात आपण त्या बागेपासून चौदा ते अठरा किलो माल हार्वेस्ट करू शकतो.
करू शकतो.
येस येस
मग ह्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीमध्ये आणि ह्याच्यामध्ये किती फरक पडेल उत्पादन घेण्यासाठी, काय
निश्चित ह्यामध्ये सर आपल्याला तीस टक्केपर्यंत आपल्याला उत्पादन वाढ या ते तंत्रज्ञानाने मिळणार आहे.
वाढेल? आणि त्याच्याबरोबर हे कमी काल म्हणजे अर्ली वेळेत येईल का ते त्याच्याबरोबर?
हे वाण आपल्या सर अर्ली म्हणजे जसं म्हणतो चौदा महिन्यामध्ये आपण हे वाण हार्वेस्ट करू शकतो.
आणि आपण पारंपरिक
पारंपरिकमध्ये आपल्याला अठरा ते वीस महिने आपल्या त्या ठिकाणी वेटिंग पिरियड करावं लागतं.
अच्छा बरं, म्हणजे अशा पद्धतीने एकदाच खर्च आहे, परंतु
तशा प्रकारे आपल्याला कायमस्वरूपी बाग आपली चांगली तयार करता येईल यामध्ये.
रोगमुक्त बाग हे तर खरं अलीकडच्या डाळिंब उत्पादकांचं सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट ठरलेलं आहे. तेल्या रोगानं त्याचबरोबर खोडकिडीनं आणि प फळकुजीनं शेतकरी त्रस्त होतात आणि बऱ्याचदा बागा काढतात. पण त्या तुलनेमध्ये हा नवीन प्रक ही नवीन बागेचा प्रकार जो आहे किंवा पद्धत आहे ती शेतकऱ्यांनी अवलंबावी यासाठी बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक क्षेत्रामध्ये कृषी प्रदर्शनासाठी हा डाळिंबाचा एक त्यांनी प्रयोग केलेला आहे आणि तो प्रयोग तुम्ही इथं या आल्यानंतर पाहू शकाल सोळा ते वीस जानेवारीच्या दरम्यान बारामतीमधील ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राचं कृषी प्रदर्शन, ज्यामध्ये हा तुम्हाला डाळिंबाचा एक वेगळा प्रकार तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.